नमस्कार मैत्रिणींनो, घे भरारी सखी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत ट्रेंडिंग स्लीव्ज डिझाईन. इथे आपण चार फोल्ड करून आधी कपडा घेतलेला आहे. त्याची आपण लांबी घेतलेली आहे तेरा इंच. वरच्या साईडला एक साईडला उंची घेतलेली आहे सात इंच आणि दुसऱ्या साईडला चार इंच. आता ती मध्ये कट करून घेतलेली आहे आणि खालच्या साईडने पहा, तुम्हाला आता जी जास्त साईड आहे त्या साईडने असं दुमडून घेऊन एक शिलाई मारून घ्यायची आहे. अशी शिलाई मारून घेतली. त्यानंतर आता त्याला ऑलरेडीच एक लेस आलेली होती. काही साड्यांमध्ये ती जॉईंट असते, काहीमध्ये अशी आपण काढून परत तिला स्टिच करू शकतो. याच्यामध्ये वेगळी होती, ती मी काढून घेतलेली आहे आणि आहे अशीच आपण फोल्ड केली आहे. त्याच्या अपोजिट साईडला ती आता लेस आपण अटॅच करून घेतलेली आहे. आता त्याला तीन इंच पुरेल अशा हिशोबानेच मोठ्या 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 अशा प्लेट्स देऊन घ्यायच्या आहेत. त्या प्लेट्सचं अंतर तीन इंचाचं झालं पाहिजे अशा हिशोबाने घ्या. थोड्या मोठ्या घेतल्या तरी चालतात. एक साईड करून घेतली, सेम अशाच पद्धतीने दुसऱ्याही बाजूने करून घ्यायचे आहेत. मोठे मोठे प्लेट्स टाकायचे, एक एक इंच फोल्ड होईल अशा हिशोबाने करा. हलक्या हाताने अशी दाबत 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 पूर्ण प्लेट्स करून घ्यायचे आहेत. ह्याच्या दोन्ही बाजूनी प्लेट्स तयार झाल्या. तीन तीन अंतर तीन तीन इंचाचंच अंतर येईल अशा हिशोबानेच करायचे आहेत. आता ह्याचं सेंटर काढून घेऊया. फोल्ड करायचं आणि मध्ये सेंटर घ्यायचा. ते ह्याची स्लीव्ज आहे ना ऑलरेडी मी तयार करून ठेवलेली आहे. साडेतीन इंचाची स्लीव्ज घेतलेली आहे. ह्याचा सेंटर घ्यायचा, या साईडने दीड इंच आणि त्याच्यापुढे तीन तीन इंच, दुसऱ्या साईडने तसंच करायचं आहे, दीड इंच आणि तीन तीन इंचावरती असं मार्क करून घ्यायचं आहे. आता जिथे आपण तीन इंच केलेलं होतं तिथूनपासून ही स्लीव्ज अशी हळूहळू हळूहळू अशी प्लेट्स जिथे दीड इंचाचं अंतर घेतले त्या पॉईंटपर्यंत अशी अटॅच करत आणायची आहे. आता मधला सेंटर घ्या, दोघांचा मधला सेंटर सेम एकावरती ठेवून घ्यायचा आहे आणि आहे ह्याच साईडने ह्याला शिलाई मारून घ्यायची आहे आणि दुसऱ्याही साईडने तसंच करायचं आहे, अपोजिट साईडला करायचं आणि शिलाई करून घ्यायची. हळूहळू हळूहळू असं हलक्या हाताने प्लेट्स पूर्ण त्याच्यामध्ये आल्या पाहिजे, एखादी निघू देऊ नका. हळूहळू हळूहळू पूर्ण प्लेट्स अशा अटॅच करून घ्यायच्या. आता हे दीड इंच अंतर आहे, हे आपल्याला कवर करायचं आहे. त्याच्यामध्ये गोल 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 असं अशा हां अशा अशा सावकाश सावकाश अशा प्लेट्स टाकून घ्यायच्या. मधला सेंटर स्लीव्हचा आणि वरती आपण जो पॅटर्न बनवला आहे त्याचा सेंटर आला की ती त्या साईडने पलटी करून घेतली. आता अपोजिट साईडला घ्यायचं. आता इकडनं आपण प्लेट्स टाकल्या होत्या, आता पलीकडच्या बाजूने उलट्या साईडला अशा प्लेट्स टाकून घ्यायच्या. दीड इंच अंतर आहे तिथपर्यंत.
दीड इंचानंतर पुढच्या साईडला तीन इंचाचा जो आपण पुढे पॉईंट घेतला होता तिथे ठेवून पूर्ण प्लेट्स ज्या आहेत त्या हळूहळू हलक्या हाताने अटॅच करायच्या. एखादी जरी एक्स्ट्रा झाली प्लेट्स तरी ती तिथे जास्त जिथे वाटते गॅप आपल्याला वाटेल त्या ठिकाणी आपण डबल अशी प्लेट्स दाबून घेऊ शकतो. हलक्या हाताने हळूवारपणे अशा दाबत दाबत पूर्ण करून घ्यायच्या. एक्स्ट्रा काही कपडा असेल तो काढून टाकायचा. व्यवस्थित अशी फिनिशिंग पूर्ण दोन्ही साईडने अशी आली पाहिजे. मागे पुढे झालं असेल तर ते सरळ करून घ्यायचं. ह्याची फ्रंट आणि बॅक दोन्हीही समोरच्या साईडने कुठे कसं ॲडजस्ट करणार तेही चेक करून घ्यायचं. हे पहा, घातल्यानंतर खूप सुंदर एकदम ही अशी मस्त बसते. हे कस्टमर लांबचे होते त्यामुळे त्यांचा काही मला फोटो घेता आला नाही. अशामधले मी खूप साऱ्या स्लीव्ज बनवलेल्या आहेत. ही पाहता याच्यामध्ये आता तुम्ही सेंटर काढून घ्यायचं आहे. एक नॉच देऊन घ्यायची म्हणजे आपल्याला समजते याचं सेंटर. असंच आपल्याला स्लीव्जवरती अटॅच करायला लागेल. मागच्या साईडने बघून घ्या. आता जिथे खोल थोडंसं अर्धा इंच आपण आतमध्ये घेतलेलं असतं ती फ्रंट साईड असते आणि जिथे नाही घेतले ती बॅक साईड असते. ब्लाऊजचं पण आपण फ्रंट आणि बॅक चेक करून घ्यायचा. पॅडेड ब्लाऊज आहे त्यामुळे थोडं फुलल्यासारखा होतो. आता बॅकच्या साईडला बॅक अशी आणि फ्रंटच्या साईडला फ्रंट अशी स्लीव चेक करून घ्यायची आणि शोल्डरचा जो मिडल पॉईंट आहे तिथे दोन्ही डॉट एक जागेवरती असे अटॅच करून घ्यायचे आणि आतला कपडा हळूहळू हळू सावकाशपणे असा सावरत सावरत त्याला जोडून घ्यायचं आहे. हलक्या हाताने पूर्ण असं फिरवत फिरवत घ्यायचं. कुठलाही कपडा खेचायचा नाही. ब्लाऊज पीसचाही नाही खेचायचा खालच्या साईडचा आणि स्लीवचाही नाही खेचायचा. कपडा खेचला की ताणल्यासारखा कपडा होतो. कमी झाला थोडंफार तरी फिटिंगच्या वेळेस ॲडजस्ट करायचं. असं खेचून खेचून नाही लावायची, हलक्या हाताने लावायची. दोन्ही साईडने पूर्ण अशी फिटिंग करून घ्या. डबल शिलाई मारून घ्यायची आहे. या साईडने आता कपडा दाबलेला आहे त्यामुळे काही जास्त असं हात वगैरे हे करून नाही करायला लागत. आता समोरच्या साईडला बघा, अपोजिट साईडला आता शोल्डरच्या ह्या पॉईंटपासून पुढे आपण जोडतो आहे. आतला कपडा हलक्या हाताने पूर्ण दाबून घ्यायचा. तो जर शिलाईमध्ये आला तर फिनिशिंग बिघडून जाईल, डिझाईन वेगळी काहीतरी होते. असं हाताने हलक्या असं दाबत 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 पूर्ण कपडा आतमध्ये पूर्ण स्लीवचा असा गेला पाहिजे आणि अशी हळूवारपणे अशी शिलाई करून घ्यायची आहे.
ही पहा किती मस्त अशी अटॅच झाली आपली स्लीव्ज. ह्याच्या आधी याचा मी व्हिडिओ टाकलेला आहे, पण त्याच्यामध्ये मला तसं व्यवस्थित दाखवता नाही आलं, म्हणून हा व्हिडिओ मी डबल केला आहे. एकदम सोपा आहे. काही जर वाटलं कमेंट करा, नक्की करा. काही नाही समजलं तर सांगा. आणि पहा याचा कसा फायनल लुक दिसतोय तो. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.